Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धारूर तहसील कार्यालयावर विराट जनआक्रोश मोर्चा. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धारूर तहसील कार्यालयावर विविध मागणींच्या अनुषंगाने विराट जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याबाबतची सविस्तर माहिती अशी की संबंध राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले असून या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला घास हिरावला गेला आहे. या अतिवृष्टीमध्ये सोयाबीन, ऊस, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, बाजरीसह इतर पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तर काही ठिकाणी नदीकाठच्या गावांमध्ये घरात पाणी घुसून नागरिकांच्या संसार उपयोगी वस्तूंचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे जनावरांसह इतर पशुधन अतिवृष्टीमध्ये वाहून गेले, तर काही जनावरे व पशुधनांचा मृत्यू झालेला आहे. सध्या बळीराजा अस्मानी संकटामध्ये सापडलेला आहे. शेतकऱ्यांना आता आर्थिक मदतीची अत्यंत गरज आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धारूर तहसील कार्यालय आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चातील प्रमुख मागण्या: राज्यात अतिवृष्टी जाहीर करा, शेतकऱ्यांना हेक्टरी अतिवृष्टी अनुदान पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, सध्या कशीत असलेल्या गायरान जमिनीचा गायरान धारकांना सातबारा देण्यात यावा, अनुसूचित जमाती प्रलंबित जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे, प्रलंबित रमाई आवास योजना व पंतप्रधान योजनेतील लाभधारकांचे हप्ते तात्काळ देण्यात यावे, संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजनेतील लाभधारकांचे पगार वेळेवर देण्यात यावेत, धारूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे ज्या गावांचा संपर्क तुटलेला आहे त्या गावातील पुलाची बांधणी तात्काळ करण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी धारूर तहसील कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विराट जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे नेतृत्व धारूर तालुकाध्यक्ष इंजिनियर प्रशांत उघडे यांनी केले. या मोर्चास वंचित बहुजन आघाडी बीड पूर्वचे जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे, महासचिव मिलिंद घाडगे, युवक जिल्हाध्यक्ष बाबुराव मस्के, धर्मानंद साळवे, अंकुश जाधव, कपिल उजगरे, राणबा उजगरे, शहराध्यक्ष आकाश गायसमुद्रे, अभिजित वाव्हळ यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बीड, धारूर, तात्या गवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.